जैतीपूरमध्ये ही घटना घडलेली आहे. पोलिसांना फोन आला आणि पोलिसांच्या पायाखालची जमीन सरकली. परंतु म्हणतात ना, एखादा चमत्कार घडतो, तसंच हा इथं या घटनेमध्ये चमत्कार घडलेला आहे. आता जैतीपूर गावकऱ्यांना जमिनीतून एक आवाज येत होता आणि तो आवाज एका चिमुकलीचा होता. त्यानंतर पुढे काय घडलेलं आहे आणि या घटनेमध्ये असं काय घडलं, त्यानंतर त्या जमिनीतून आवाज आल्यानंतर पोलिसांच्या सुद्धा पायाखालची जमीन सरकली. ही संपूर्ण घटना आज आपण बघणार आहोत. जमिनीतून आवाज आल्यानंतर तो एका चिमुकलीचा आवाज आहे असं गावकऱ्यांना कळालं. त्यानंतर त्यांनी पोलिसांना फोन केला. मग या घटनेत काय झालं, त्यापूर्वी तुम्ही Gunhegari Vasana या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. आजकालची दुनिया भयंकर झालेली आहे. अगदी आपल्या पोटच्या मुलासोबत सुद्धा काही लोक काहीही कृत्य करत आहेत. या अगोदर तुम्ही बऱ्याचशा घटना बघितल्या असतील की लहान मुलाला विहिरीत फेकून दिलेला आहे, त्याचबरोबर लहान मुलाचा छळ केलेला आहे. अशा असंख्य घटना समोर आलेल्या आहेत, परंतु ही वेगळीच आणि विचित्रच घटना समोर आलेली आहे. अनेक आईवडील जे असतात ते आपल्या लहान मुलाला म्हणजेच पोटच्या मुलासोबत अत्यंत भयंकर असं कृत्य करत असतात. परंतु म्हटलं जाताना मुले ही देवाघरची फुले असतात आणि असंच काहीसं मुलांसोबत, लहान मुलांसोबत घडत असतं. वेगवेगळे चमत्कार घडत असतात आणि त्या मुलांचे जे आहे त्यांच्यासोबत हे चांगलंच घडत असतं. मग या घटनेमध्ये सुद्धा असंच घडलेलं आहे. तो जो लहान मुलगा होता, मुलगी होती, ती चिमुकली मुलगी कशा प्रकारे वाचलेली आहे आणि यामध्ये काय चमत्कार घडला आणि गावकऱ्यांनी काय केलं आणि त्यानंतर पोलिसांना फोन आल्यानंतर पोलिसांचे सुद्धा पायाखालची जमीन सरकली. अशी एक धक्कादायक घटना जी बघून तुमच्याही पायाखालची जमीन सरकेल. ही घटना जैतीपूर भागात घडलेली आहे. इथं रविवारी 15 दिवसांची जी एक चिमुकली होती तिच्यासोबत काय घडलेलं आहे पहा. आता गावकरी नेहमीप्रमाणे आपले काम करत होते. मग गावकऱ्यांना असं समजलं की जमिनीतून काहीतरी आवाज येतोय. गावकरी जवळ गेले असता त्यांना समजलं की हा तर लहान मुलाचा एखादा आवाज आहे. मग जमिनीतून कसा होतोय? सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला. सर्व गावकऱ्यांच्या पायाखालची जमीन सरकली, कारण की जमिनीतून असा लहान बाळाचा आवाज येणं म्हणजे साहजिकच आहे की इथं काहीतरी वेगळीच घटना घडलेली आहे असं गावकऱ्यांना जाणवलं. मग गावकऱ्यांनी सर्वात प्रथम पोलिसांना फोन केला. पोलिसांना फोन लावल्यानंतर पोलिसांना असं सांगितलं की जमिनीतून लहान मुलासारखा काहीतरी आवाज येत आहे असं पोलिसांना सांगितलं. पोलिसांना सुद्धा आश्चर्याचा धक्का बसला. पोलिसांना वाटलं की गावकऱ्यांनी काहीतरी वेगळंच ऐकलं असेल, असा जमिनीतून लहान मुलाचा आवाज येणं शक्यच नाही. परंतु पोलिसांनी कुठलीही रिस्क घेतली नाही. त्यानंतर लगेच ते घटनास्थळी पोहोचले आणि घटनास्थळी पोहोचल्यानंतर तिथे संपूर्ण गाव जो होता गोळा झाला होता. अक्षरशः बरीचशी लोकं तिथे जमा होती, तरीही त्या जमिनीतून तसाच आवाज येत होता.
मग त्यांनी काळजीपूर्वक माती हटवली. हळूहळू काळजीपूर्वक माती हटवण्याचा त्यांचा प्रयत्न होता. तसजसे माती हटवत होते तसतसा आवाज होता आणखी वाढत येत होता. म्हणजे आता खात्री पटली की जमिनीत कोणीतरी लहान मुलगाच आहे. हळूहळू माती काढण्याचा प्रयत्न सर्वांचा चालू होता, जेणेकरून त्या लहान मुलाला किंवा मुलीला जे मूल आत आहे त्याला इजा होऊ नये. आणि त्यानंतर मग त्या चिमुकलीला बाहेर काढण्यात आलं. जसजसे ते माती काढत होते तसतसे चिमुकलीचा आवाज वाढत होता आणि त्यानंतर तिचा हात बाहेर आला आणि त्यानंतर तिला सुखरूप बाहेर काढण्यात आलं. त्यावेळी चिमुकलीचा श्वास सुरू होता. तिला स्थानिक सरकारी रुग्णालयात पाठवण्यात आलं, जिथून तिला पुढील उपचारांसाठी मेडिकल कॉलेजमध्ये रेफर करण्यात आलं. मेडिकल कॉलेजचे प्राचार्य राजेश कुमार यांनी सांगितले की दुपारी गंभीर अवस्थेत एका चिमुकलीला रुग्णालयात आणले होते. बचावलेल्या या निरागस बाळाच्या हातातून रक्त वाहत होते. तिचे कान आणि तोंडात माती गेली होती. डॉक्टरांचा अंदाज आहे की मुंग्यांनी चावल्यामुळे आणि कावळ्यांनी चोच मारल्यामुळे बाळाला जखमा झाल्या असाव्यात. तिला तात्काळ जैतीपूर CHCमध्ये नेण्यात आले, जिथे प्राथमिक उपचारानंतर तिला चांगल्या उपचारांसाठी शासकीय मेडिकल कॉलेजमध्ये पाठवण्यात आले. बाळाची बोटे एकमेकांना जोडलेली आढळली, जी एक जन्मताच विकृत आहे. आता पोलिसांनी या घटनेचा जरा थोडासा छडा लावला. मग पोलिसांना असं आढळलं की घटनास्थळी सापडलेल्या टिळ्याच्या खुणा आणि बाळाच्या अंगावर असलेल्या नव्या कपड्यावरून असा अंदाज लावला जात आहे की बाळ एखाद्या कुटुंबातील छठी कार्यक्रमादरम्यान तिथे असावे. पोलीस आजूबाजूच्या CCTV फुटेजची तपासणी करत आहेत. त्याचबरोबर खाजगी रुग्णालयामधून माहिती गोळा करत आहेत. जैतीपूर पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या गोडापूर गावात 15 दिवसांची चिमुकली छोट्या झाडांमध्ये जमिनीत गाडलेली होती. तिच्या रडण्याचा आवाज ऐकून गावकरी जमा झाले होते आणि जवळ जाऊन पाहिले असता त्याला चिमुकलीचा एक हात जमिनीतून बाहेर आलेला दिसला होता आणि त्यानंतर हे संपूर्ण प्रकरण असं घडलेलं होतं. मग पोलिसांनी माहिती गोळा करण्यास सुरुवात केलेली आहे. उपनिरीक्षक हितेश तोमर यांनी स्वतः घटनास्थळी पोहोचून बाळाला मातीतून बाहेर काढले. या मानवी चमत्काराबद्दल लोक देवाचे आभार मानत आहेत, त्याचबरोबर त्या पोलिसांचे सुद्धा आभार मानत आहेत. बाळाचा श्वास अजूनही सुरू आहे. नीच प्रवृत्तीची माणसं जगामध्ये वाढत चाललेली आहेत. अगदी लहान मुलाला सुद्धा सोडत नाहीत. या चिमुकल्या मुलाची काय चूक असेल असाच प्रश्न इथं उपस्थित होतोय. मग त्याला अशा प्रकारचं त्याच्यासोबत कृत्य करणं हे खूप भयानक आहे. आता याच्यासोबत असं कोणी केलं हे पोलीस लवकरच शोध घेणार आहेत आणि त्याचा शोध लवकरच लागेल. तर असं हे संपूर्ण प्रकरण जे आहे ते पुढे आलेलं आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.